हॅलो भावांनो माझ्या बहिणींनो कशा आहात तुम्ही माझ्या बहीण भावांनो आत्ताच मी घरी आलोय पिलूची पण कटिंग करायची होती पण नाही केली आत्ता माग केली म्हणून परत नाही केली परीची केली कटिंग परी आत्ताच आली परी परीला घेऊन आत्ता आलो होत आम्ही घेऊन येतो तुम्हाला दाखवतो कशी कटिंग केली पुरी पुरी करती करती का परी काय करते काय माहित जेवण केलं का तुम्ही बहिणींना कशा आहात तुम्ही कटिंग परीची करून आणली दिवसभर लयडने ले करतात लेकर त्यांना सांगितलं तरी कळत नाही कशात काय माहीत लेकर समजत पण नाही लयडने करतात हनू वाटत नाही लेकरांना हाणलं की राडतात त्यामुळं हानीत पण नाही दिवसभर दुकाना दिवसभर दुकानातलं काम असतं आणि त्याच्यामुळं काय घरी येता येत नाही दिवसा तर भाऊ बहिणी तुम्ही काय काम करतात काय नाही कमेंट सेक्शनमध्ये मला बोला तुम्ही खाली मी काम करतो सीट कवरचं म्हणजे जे मोटरसायकल असतात ना त्यांच्या गाड्यांचं म्हणजे मोटरसायकलचं सीट कव्हर बनवतो आणि हे जे घर आहे ना हे घर तर हे माझ्या भाऊ बहिणींनो हे रूम रेंटवर आहे म्हणजे भाड्याने हे घर हे काय माझं स्वतःचं नाही आहे नाही का म्हणजे का काही भाऊ बहिणीला वाटत जर स्वतःच स्वतःच घर नाही आहे मी भाड्यान तो याला पण भाडं भरपूर आहे <coughs> साध्या रूमा काही भेटत नाही मी बघितल्या म्हणजे हजार रुपये भाड्याच्या दीड हजार रुपये भाड्याच्या पण रोमा काही भेटत नाही भाऊ बहिणींम मग ते याला द्यावं लागते भाडं समजा काम चालतं घरात समजा ती बनवते कवर बॅगी वाईफ बायको वाई बनवती हो त्यामुळं मग मोठी रूम लागत आहे म्हणजे नाही का देवाच्या कृपेने बरं आहे व्यवसाय पण ही परी परी आहे साडेतीन वर्षाची आणि पिलो आहे देव नऊ वर्षाचा दहा वर्षाचा आहे दहा वर्षाचा अस तर आता मी करतो मग जेवण भाऊ बहिणींनो मग परत भेटू आपण मी परत तुम्हाला बोलन तुम्ही पण करा जेवण भूक लागली असं हा का हे लय ओरडते दिवसभर याड्याने करतात आई आई एक कोण आणि ती पूर्ण एकेकोण मला पण लयड नाही करतात मी तर सकाळी बिना जेवतात गेलतो जेवणच नव्हतं झालेलं बिना जेवता गेलो मी सकाळी बाहेर जाऊन ओढा खाल्ला हव गेली मला लय लागलं काही छातीत हती मी काय नाही बोलत आधीच एकतर माझ्या भाऊ बहिणींना पोरांला बायका बेठवणार आता माझे किती माझे मित्र पण आहेत माझ्या वर्गातले त्यांना बायका बैठणार आणि काहीच व्हायला आणि संघ जर हानमार केली तर मला तर हानता येतच नाही पण हिला जर हानलं ही जर सोडून गेले तर काय करायचं त्याच्यामुळे मी तुला हानीत नाही तर कसे बघत जाते तर चला भाऊ बहिणींनो तुमच्या भावाला तुमचा सपोर्ट असू द्या तुम्हीच मला मी तुम्हाला तर माझ्या बहीण भावांनो તો ચલા ગુડ નાઇટ માજ બહેન નો, બાય બાઈ